आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नाही, उमेदवाराच्या बाबतीत अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. म्हणजे झाला असेल तर आपल्याला माहिती नाही, कारण आपल्यापर्यंत त्याची काही माहिती नाही. आणि सर्वे काय आहेत, कोणतरी ते कुठली कंपनी कुठली संस्था देते ह्याच्यात आता थोडासा प्रश्नचिन्ह आहे. परंतु वातावरण देशभरामध्ये बघितलं तर आज कालची परिस्थिती जर आपण बघितली तर आम्हाला ठाम विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे 400हून अधिक खासदार देशभरामध्ये निवडून येतील.
काय सांग उमेदवार?
नाही, नेहमी तुम्ही म्हणताय तसं होतंय, देशात वेगळं आणि कोल्हापुरात वेगळं. यावेळी कोल्हापुरात आणि देशात एकच होईल असं मला वाटतंय.
उमेदवार कोण जागा वाटतात?
आता उमेदवार आजच्या मितीला तरी शिवसेनेकडे दोन्ही जागा आहेत. दोन्ही जागा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आहेत. आता ते 29 तारखेला येतील, त्यांना तुम्ही विचारा काय त्यांचा निर्णय काय असणार आहे. त्यांच्या जागेच्या बाबतीत आपण बोलणं योग्य नाही. आज तरी आमच्यासमोर हे महायुतीचे घटक आहेत आणि तेच उमेदवार आहेत. आज तरी असंच चित्र आमच्यासमोर आहे.
एका जागेसाठी भाजप प्रयत्न करते, आग्रही आहे त्या संदर्भात.
भाजप आग्रही आहे. चंद्रकांत पाटलांचं जाहीर स्टेटमेंट आहे, भाजपकडे उमेदवार नाही का तगडा, अशी काही परिस्थिती आहे का? म्हणून शिंदे गट
उमेदवार आहेत, उमेदवार आहेत ना भरपूर. उमेदवार नसायला काय झालं,
मुन्ना महाडिक सोडलं तर कोण आहे?
उमेदवार असतात हो, पण जागा मागणी केली आहे का नाही याच्या बाबतीत मला काय सांगता येणार नाही. म्हणजे दादाने मागणी केली असेल तर माहीत नाही, दादा सांगू शकतील.
जनता विरुद्ध भाजप असा सामना होणार असेल.
जनता भाजपसोबत असणार आहे आणि असाच सामना होणार, कारण समोर देशामध्ये आज कुठलाही पर्याय भाजपच्या समोर किंवा मोदीजींच्या पलीकडे कुठला पर्याय देशात आहे असं दिसत नाही आज चित्र, आणि तोच आपल्याला लोकसभेमध्ये तो निकाल पाहायला मिळेल.
साहेब, कोल्हापूरकडे जर लोकसभेची जागा आली तर तुम्ही उत्सुक असणार?
नाही, कोल्हापूरची जागा भाजपकडे आली तर, पक्षानं मला सांगितलं तर मी लढायला तयार आहे.
पक्षाने सांगितलं तर thank you.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.